देश के सम्मान में बजरंग दल मैदान में। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।
भारत माता की वंदे वंदे
जय। मातरम, मातरम। मुर्दाबाद पाकिस्तान, मुर्दाबाद पाकिस्तान, मुर्दाबाद। जाए नीचे, जाए नीचे। बजरंग दल मैदान में, हिंदुओं के सम्मान में, बजरंग दल मैदान में। जय श्री राम, जय श्री राम। भारत माता की जय, भारत माता की जय। मुर्दाबाद पाकिस्तान, मुर्दाबाद। आतंकवाद मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद। पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद। पाकिस्तान
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
पाकिस्तान मुर्दाबाद। हिंदुओं के सम्मान में बजरंग दल मैदान में, हिंदुओं के सम्मान में बजरंग दल मैदान में। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। भारत माता की जय।
आम्ही काय करू शकतो ना ते बघ.
भेटला ना मस्त.
आम्ही काय करू शकतो?
तिकडे जाऊ पण भेटला. भारत माता की जय, भारत माता की जय। वंदे वंदे भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय।
नऊ तारखेला आणि त्याच्यामध्ये असणारी धावली आणि त्याच्यावर जो चालक होता तो उभं करावा, त्यामुळे ती बस ह्याच्यामध्ये गेली, तुम्हाला सगळं माहिती आहे. पण हे जे आहे ते म्हणजे हिंदू यात्रेकरूंनाच टार्गेट करून जो केलेला प्रकार आहे आणि त्याचं जे टायमिंग आहे ते सुद्धा तुम्ही बघितलं तर ज्या वेळेला नवीन सरकार पंतप्रधान ज्या वेळेला शपथविधी घेत होते त्यावेळेला हा प्रकार केलेला आहे. म्हणजे हे काय असं अचानक केलेलं नाही, हे जाणून बुजून पूर्ण प्लॅनिंगनी केलेला विषय आहे. आणि त्याच्यामुळे हा प्रकार असं वाटलं होतं की तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यानंतर तिथे सुखशांती येईल, तिथे लोक शांततेत राहतील, पण तसं होताना दिसत नाही. त्यामुळे तुमच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रपतींना विनंती करतोय की हा प्रकार जो आहे त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई केली गेली पाहिजे आणि तिथे असणाऱ्या स्थानिक लोकांनाच नाही तर पूर्ण भारतामध्ये पुन्हा शांती जी आहे ती मिळाली पाहिजे.
तुमचं निवेदन पाठवा.
अ, वास्तविक पाहता अ, काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर आपल्याला अशी अपेक्षा होती की काश्मीरमधनं आतंकवाद जवळजवळ संपुष्टात येईल. पण दुर्दैवाने जर आपण बघितलं तर नऊ तारखेला, आणि ती वेळ पण अशी होती की ज्या वेळेला भारताचं नवीन सरकार शपथविधी घेतो शपथ घेत होतं, त्यावेळेला शिवखोडीला जाणाऱ्या आपल्या यात्रेकरूंच्या बसवर आतंकवाद्यांनी हल्ला केला, भ्याड हल्ला केला. अ, जो चालक होता त्या गाडीचा, त्या चालकाला तर मारलंच, त्याच्यानंतर अंधाधुंद गोळीबार करून आतमध्ये असलेल्या महिला आणि लहान मुलांनासुद्धा मा टार्गेट करून मारण्यात आलं. आणि ती जी बस होती ती बस चालली होती वैष्णोदेवीला, शिवखोडीला जाऊन जाणार होती, हे आतंकवाद्यांना माहिती होतं. म्हणजे हिंदू यात्रेकरांना शोधून टिपून मारणं हा त्यांचा उद्देश होता आहे. त्यातनं स्पष्टपणे अ, अ, हा त्यांचा उद्देश स्पष्ट होत आहे. मागील काही महिन्यांपासून छुटमुट काही पा- तिथे प्रकार होत होते, पण ते जे होत होते ते बॉर्डरला होत होते. आत्ता हा जो प्रकार झाला आहे आणि हे जाणून बुजून हिंदू यात्रेकरांवर हा केलेला भ्याड हल्ला जो आहे त्याचा विश्व हिंदू परिषद अतिशय तीव्र शब्दात फक्त निषेध नाही करत होत, तर ह्याविरुद्ध जर लवकरात लवकर सरकारने काही पावलं उचलले नाहीत तर ह्याचा परिणाम वाईट होईल. कारण कसं आहे, शेवटी बहुतांश राहणारा हिंदू समाज आहे, तोच जर इथे जर सुरक्षित नसेल तर मग कसं होणार? आत्ता तुम्ही जर बघितलं असेल तर ज्या दिवशी सरकार शपथविधी शपथविधी चालू होता त्याच वेळेला हल्ला झाला. म्हणजे हा काय अचानक केलेला हल्ला आहे का? नाही, हा हल्ला पूर्वनियोजित होता. याच्यासाठी पहिल्यापासून तयारी केलेली गेली होती आणि ती वेळसुद्धा बरोबर साधून बरोबर शपथविधीच्या वेळेला हल्ला केला गेलेला आहे. हा हल्ला अतिशय भ्याड आहे. हा असा भ्याड हल्ले करू शकतात, त्यांच्यामध्ये ताकद नाही समोरून कुठल्याही प्रकारे भांडणं करायची, त्यामुळे असं चाललेलं आहे आणि याचा आम्ही तीव्र शब्द निषेध करतो. आज हा जो निषेध आहे तो आम्ही फक्त इथे कर्जतमध्येच नाही तर आज संपूर्ण भारतामध्ये बजरंग दल आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि आज आम्ही तहसीलदारांच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रपतींपर्यंत हा निरोप देतोय की बाबा हा जो प्रकार झालेला आहे तो अतिशय निंदा निंदनात्मक आहे आणि याच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करावी. फक्त तीनशे सत्तर कलम हटवून होणार नाही, तिथे असलेल्या ज्या आतंकवादी कारवाया आहेत आणि जे आतंकवादी आणि सेपरेटिस्ट मनोवृत्तीची लोक आहेत त्यांना लवकरात लवकर ठेचून काढायला लागेल. धन्यवाद.